थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गोष्टी नॉर्मल झाल्यात. ऑफिसमधून तेजसला ऑफिशियली बोलवणं आलेलं आहे आणि त्यामुळे स्वतः तात्या तेजसची बॅग घेऊन जसं शाळेमध्ये मुलाला पहिल्या दिवशी सोडायला जातात तसे तेजसला सोडायला निघतात. तेजस घाबरतो आणि तेजस म्हणतो, तात्या खरंच माफ करा, तुमच्या तोंडाला जे काळं लावलंय त्यामुळे मी सुद्धा खूप शर्मिंदा झालेलो आहे. यावरती तात्या सांगायला लागतात, हे बघ, मी अजिबात कोणत्याही बाबतीत मानखाली झुकवणार नाही आहे. हां, मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला, हो मी तुझ्या बाजूने उभा नाही राहिलो, पण आत्ता माझे डोळे उघडलेत. माझा मुलगा खरं सोनं आहे आणि त्याच्यासाठी मी काहीही करू शकतो. जरी माझ्या तोंडाला काळं फासलं असलं तरीसुद्धा माझा मुलगा खरा झालाय हा आनंद जास्त आहे आणि यापुढे मी तुझ्या पाठीशी ठाम उभा राहणार आहे. असं म्हणत तात्या आता तेजसला हात धरून ऑफिसला घेऊन जातात. इकडे मानसी आणि आता सुनंदा हे दृश्य पाहत असतात. त्यावेळेला सुनंदा म्हणते, खरंच याला सगळ्याला कोणाची दृष्ट नको लागायला. यावरती मानसी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, याला दृष्ट लागणारच नाही आहे, कारण जे काही आहे ना त्या सगळ्यामध्ये हे कुणी केलेलं आहे हे सगळं मी शोधून काढणार आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी तुम्हाला वचन देते, ज्या कुणी हे कारस्थान केलंय त्याला मी शोधून काढणार. सुनंदा म्हणते, हो, कारण ना पुन्हा हे असं काही व्हायला नको आहे. मानसी निश्चय करते आणि तिला मुळातच रणजितवरती संशय असतो. आता इकडे तेजस ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती तेजसचं पण हेच काम चालू असतो. तेजस आता या सगळ्यामध्ये कोण आपल्याला अडकवायला ऑफिसमधून असणार आहे, कारण ऑफिसमधली जी फाईल बदलली गेलेली आहे ती फाईल जरी देसाईनी बदलली असली तरी म्हणजे माधव देसाईंनी ही फाईल आपल्यापर्यंत दिली, पण माझ्या सह्या कशा घेण्यात आल्या नाही, काहीतरी गडबड आहे. आणि मग तेजस आपल्या ऑफिसमध्ये सगळीकडे आता नजर फिरवायला लागतो. कुणाकुणावरती संशय आहे त्यांना शॉर्ट लिस्ट करतो, जेणेकरून आपल्याला टार्गेट सेट करता येईल. जे काम मानसी करत असते तेच तेजस करत असतो. तेजसचं ऑफिसमधलं काम शोधणं चालू असतं, तर मानसी घरामध्ये कोणी हे पैसे ठेवले हे शोधत असते. मानसीला घरामध्ये काहीही गोष्ट सापडण्यासाठी मुळातच आता इकडे छायाची मदत घेणं गरजेचं असतं. ती छायाला सांगायला लागते, छायाताई आता तर राष्ट्रहित पूर्णपणे निर्दोष सिद्ध झालीत. म्हणजे तुम्हाला कळतंय का की आपल्या घरामध्ये कुणीतरी ती बाहेरची व्यक्ती, म्हणजे त्यांनी सांगितलं होतं बघा, ते आपल्या घरामध्ये आले होते इथले ऑडिट करण्यासाठी, आपलं घर योग्य आहे की अयोग्य आहे. अहो त्यांनी पैसे ठेवले असं ते म्हणतायत, पण मी सांगू का तर तो माणूस पैसे ठेवून आता ह्या सगळ्यामध्ये कसा काय सुटू शकतो? मला तर कळतच नाही आहे. तुमच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून तो सुटूच कसा शकतो?
तुम्ही या सगळ्यामध्ये घरामध्येच होतात ना, मग तो माणूस आपल्या घरापर्यंत जाऊन पोहोचला ही गोष्ट तुम्हाला कळली नाही का? असं म्हणत मानसी साधारण अंदाज घेत असते आणि अंदाज घेता घेताच ती या सगळ्यामध्ये विचार करते की नक्कीच छायाताई काहीतरी आपल्याला सांगतील. यावरती छाया सांगायला लागते, तो माणूस आला होता का? नाही नाही, पण तो कुठे घ- घरापर्यंत पोहोचेल? मला नाही वाटत की तो घरापर्यंत पोहोचला असेल. मानसी म्हणते, अच्छा, मग कोण आला असेल हो पैसे ठेवायला? यावरती छाया म्हणते, नाही बुवा, काही आयडिया नाही आहे. यावरती मानसी म्हणते, त्या दिवशी तुम्ही म्हटला होतात ना की रुमालात पैसे, रुमालात पैसे. यावरती आता इकडे छाया सांगते, हो, आणि त्याच्यावरती फिंगरप्रिंट पण सापडले ना, म्हणजे तेजसचेच फिंगरप्रिंट असतील ना ते. हे म्हटल्यावरती आता इकडे फिंगरप्रिंटचा कुठेही ना कोर्टात उल्लेख झालेला असतो ना घरात उल्लेख झालेला असतो, मग हिला फिंगरप्रिंटचं सत्य कसं समजलं? मानसीला साधारण आता डाऊट आलेला असतो तो म्हणजे गायत्रीवरती. आत्तापर्यंत तिला वाटत असतं की नाही, गायत्री कधीही असं काही करणार नाही, म्हणजे तिचा राग असेल पण अडकवण्याचं काम ती करणार नाही. पण छायाच्या बोलण्यावरून तिला अंदाज येतो की हे गायत्रीचंच काम आहे. मग आता ऑफिसमधून रणजितने नक्की काय केलंय हे शोधणंसुद्धा महत्त्वाचं. आता इकडे रणजित स्वतःहून मानसीलाच भेटायला येतो आणि मानसी, तुम्ही माझ्या ऑफिसमधलं जॉब काही सोडू नका, कारण जे काही झाले ते माझ्या मॅनेजरमुळे झालेलं आहे. जर मॅनेजरमुळे हे झाले आणि तुम्ही जॉब सोडलात तर उगाचच मला या सगळ्यामध्ये ना खूप गिल्ट वाटेल. मानसी म्हणते, तुम्हाला असं का वाटलं की मी जॉब सोडेन? यावरती आता इकडे रणजित सांगायला लागतो, अहो काय सांगू, म्हणजे ज्या पद्धतीने माझ्या मॅनेजरने हे सगळं केलंय ना, मलाच कळत नाही आहे हे सगळं कसं घडलं. यावरती मानसी म्हणते, हो पण त्याने ऑफिसमध्ये इतके सारे गोंधळ केले आणि तुम्हाला कळले पण नाहीत. यावरती रणजित म्हणतो, नाही, खरं सांगू तर मला काही कळलंच नाही, पण मी त्याला कामावरून काढून टाकले. आता मानसी घरी येते. ती विचार करते की या सगळ्यामध्ये सूरज दादा आणि आभा हे दोघं मला मदत करू शकतील. मग आता ती सूरज दादांना सांगते की या घरामध्ये ज्या काही गोष्टी झाल्या त्या तुम्ही घरात होतात, तुम्हाला सुद्धा त्या गोष्टी माहिती असतील. जर तेजसच्या सोबत पुन्हा असं काही घडू नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला सांगाल का की नक्की काय झालं होतं हे? असं म्हटल्यावरती आता इकडे आभा सांगते, वहिनी आमच्या दोघांच्या समोर ज्या घटना घडल्या त्या मी तुला सांगते. आभा सांगते की ज्या वेळेला तेजस दादांनी पैसे दिले होते ना तू हॉस्पिटलमध्ये असताना गायत्री वहिनीला, तेव्हा तिने आम्हाला दोघांना बोलवलं आणि आम्हाला दोघांना बोलवून तिने सांगितलं की हे बघा, तेजस मला पैसे देत होता. मानसी म्हणते, कसं शक्य आहे, त्यांना माझ्या हॉस्पिटलचे फी भरायला पैसे नव्हते, मग ते हे पैसे कुठून देतील?
काहीतरी गडबड आहे. यावरती आभा म्हणते, मलासुद्धा गायत्री वहिनीवरती डाऊट आहे, ती तेजसदादाला अडकवण्यासाठी कोणत्याही कुरघोड्या करू शकते. यावरती मग आता सूरज म्हणतो, काळजी करू नको मानसी, मी सगळं सत्य शोधून काढतो आणि गायत्री वहिनीवरती मलासुद्धा डाऊट आहे, कारण त्या दिवशी ज्यावेळेला मी गायत्री वहिनीच्या रूममध्ये गेलो ना तेव्हासुद्धा तिच्या तोंडून एक वाक्य ऐकलं की काहीही झालं तरी तेजस या सगळ्यातून सुटला नाही पाहिजे. आता मानसी विचार करते, मला ऑफिसलाच गेले तर काही सत्य समजेल. आणि मानसी ऑफिसला येते. ऑफिसला आल्यावरती ती काजलला सांगते, काजल तुला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत असं मला वाटतं, तू मला नेहमी काही ना काहीतरी हिंट देण्याचा प्रयत्न करतेस, तुला नक्की मला काय सांगायचं आहे हे मला तू सांग, कारण मला ना असा डाऊट आहे की रणजितने या प्रकरणामध्ये तेजसला अडकवलेलं आहे. तू माझी खरी मैत्रीण असशील तर तू मला खरं सांगशील, मी तुला कोणत्याही बाबतीत फोर्स करणार नाही आहे की तू मला हेच सांग तेच सांग, पण तू जे सांगशील ते माझ्यासाठी प्रमाण असेल. यावरती काजल सांगते, बरेच दिवस माझ्या मनामध्ये एक विचारच घोळतो आहे की मी तुला कसं सांगू काय सांगू, पण तुला आत्ता सांगण्याची वेळ आली आहे. मानसी, तू हा जॉब सोड, कारण कारण तुला अडकवण्यासाठी, तुला या तेजसपासून तोडण्यासाठीच त्याने हा तुला डाव घातलेला आहे. आणि या सगळ्यात कोण सामील आहे माहिती आहे? तुझी गायत्री वहिनी. यावरती आता मानसी म्हणते, काय गायत्री वहिनी? यावरती काजल सांगते, हो, खरं तर त्यांनी मला या सगळ्यामध्ये जे काही सांगितलं ना तुला इकडे बोलवायला किंवा तुला या जॉबवरती आणायला, हे सगळं काम त्याचंच आहे, म्हणजे रणजितचं. आणि मी त्या दिवशी गायत्री वहिनीला आणि रणजितला सोबतसुद्धा पाहिलेलं आहे, म्हणून मला शंभर टक्के खात्री आहे की हे त्या दोघांचंच काम आहे. मानसी म्हणते, काय तुला नक्की खात्री आहे काजल? काजल म्हणते, हो, त्यांनी मला धमकी दिली होती. मला धमकी देऊन त्यांनी या सगळ्यामध्ये सांगितलं की तुला तुझा जीव प्रिय असेल ना किंवा तुला तुझ्या आईचा इलाज करायचा असेल तर तुला मानसीला इकडे आणावंच लागेल. मी तुला हे सांगितलंय हे तू बोलू नकोस, पण आपला मॅनेजर आहे ना तो सुद्धा काही या तेजसच्या विरोधात नाही आहे. तेजसच्याच बाजूने हे करत त्या मॅनेजरनी तुला आता या सगळ्या प्रकरणामध्ये फक्त तो दिसतोय मॅनेजर, पण मागे सगळा रणजितच आहे. आणि तुझ्या वहिनीला म्हणजेच गायत्री वहिनीला आणि यांना मी खूप वेळा एकत्रितपणे पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता मानसीच्या लक्षामध्ये येतं आणि त्यावरती इकडे आता काजल सांगायला लागते, पण तू डायरेक्ट त्याला काही विचारशील ना तर तो तुला काहीही सांगू शकणार नाही आहे, त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये त्याच्याशी बोलून घे आणि त्याला त्याला या सगळ्यामध्ये सांग की त्याला गोड गोड बोल, गोड गोड बोलून त्याला या सगळ्यामध्ये अडकव. असं म्हटल्यावरती मानसी म्हणते ठीक आहे. मग आता मानसी तिकडून जायला निघते, तितक्यात रणजीत येतो. रणजीत येतो आणि तो म्हणतो काय झालं मानसी, तुम्ही काही टेन्शनमध्ये आहात का? मानसी म्हणते नाही, पण तो जो कोणी मॅनेजर आहे ना त्याने आता तेजसला अडकवण्याचं काम केलं आहे, त्याला मला भेटायचं आहे. यावरती रणजीत म्हणतो काळजी करू नकोस, मी त्याला कामावरून काढून टाकलेलं आहे. त्यावरती मानसी म्हणते हो, पण त्याने हे सगळं का केलं, तेजसलाच का अडकवलं? यावरती रणजीत सांगायला लागतो अगं तसं काही नाही आहे, त्याला कोणीतरी हवंच होतं, मग त्याला तेजस सॉफ्ट टार्गेट वाटलं असेल की याला काहीही केलं तरी आपण अडकवू शकतो असं वाटल्यामुळे मग त्याने तेजसला अडकवलेलं आहे. तू इतके काही स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावर ती मानसी म्हणते नाही, पण माझ्या नवऱ्याच्या बाबतीत जे काही चुकीचं घडतंय ना त्या संदर्भात मला सगळी चौकशी करायलाच पाहिजे. रणजीत म्हणतो हे बघ मानसी, त्याला शिक्षा दिलेली आहे, तू काही जास्त चौकशी करत बसू नकोस. रणजीत तिला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असतो. मग मानसी म्हणते ठीक आहे, पण पण तुम्ही या सगळ्यामध्ये त्याला कामावरून काढून परत तर घेणार नाही आहे ना? त्याला कामावरती घेतलं तर मी इथे जॉब नाही करू शकत. यावरती रणजीत सांगतो नाही नाही, तुम्ही काळजी करू नका. मानसी विचार करते काही झालं तरी या रणजीतच्या विरोधात मला आता पुरावे गोळा करायला पाहिजेत आणि ते पुरावे जोपर्यंत मी गोळा करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मग ती आता पिऊनला गाठते. पिऊनला गाठून ती आता ती सांगते की मला सरांनी सांगितले बॅलन्स शीट चेक करण्यासाठी आणि आता ती बॅलन्स शीट चेक करण्याच्या निमित्ताने जे पैसे काही आता अकाउंटमधून ट्रान्सफर होत आहेत त्या पैशांचा सगळा सगळा हिशोब घेते आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की मॅनेजरच्या अकाउंटला घसघशीत रक्कम गेलेली आहे. त्याचं फोटोकॉपी काढून ती आता प्रूफ म्हणून आपल्याजवळ ठेवते. आता तिच्याकडे दुसरा प्रूफ म्हणजे रणजीत आणि गायत्री यांचं एकत्रित भेटणं हा गरजेचा असतो, म्हणजे ह्या दोघांना अडकवणं सोपं जातं. मग ती आता तेजसला कॉल करते. तेजसला कॉल केल्यावर ती तेजसला सगळा घडलेला प्रकार सांगते की कशा पद्धतीने इथे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत ते आणि कशा पद्धतीने रणजीत या सगळ्यामध्ये सामील आहे. हे सगळं ऐकल्यावरती तेजस म्हणतो रणजीत, मला तर गायत्री वहिनीचा पण डाऊट आहे. यावरती मानसी सांगते हो, पण गायत्री वहिनी आणि रणजीत हे दोघंजणं कसे एकत्र आले हे सुद्धा शोधायला पाहिजे. मला एक पुरावा सापडलाय की मॅनेजरच्या अकाउंटला रणजीतने भरघोस रक्कम ट्रान्सफर केलेली आहे, पण गायत्री वहिनीने तुम्हाला अडकवलं याचा काही पुरावा नाही आहे. एकाच वेळेला दोन्ही पुरावे घेऊन मगच आपण या सगळ्यांना अडकवायचं आहे. तेजस हो म्हणतो. मग आता कशा प्रकारे मानसी हिला पण पकडणार आहे सूरजची मदत घेऊन, कारण सूरज या सगळ्यामध्ये आता गायत्रीवरती पाळत ठेवत गायत्रीने कसे पैसे ठेवले, काय पैसे ठेवले हे सगळ्याचा शोध घेत आता सूरजसुद्धा मदत करणार आहे. सूरजच्या मदतीने आता मानसी कशा पद्धतीने गायत्रीला रंगेहात पकडणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.